सप्तशृंगी देवीचा नवरात्रोत्सव येत्या तीन ते बारा ऑक्टोबर दरम्यान पार पडणार आहे. यासाठी कळवण येथील प्रांत तथा सहाय्यक जिल्हाधिकारी आकनुरी नरेश आणि तहसीलदार कळवण यांच्या अध्यक्षतेखाली सर्व शासकीय व निमशासकीय विभागाची यात्रा नियोजन आराखडा आढावा बैठक ट्रस्टच्या कार्यालयात घेण्यात आली आहे. सर्व विभागांनी यात्रा कालावधीत आपली जबाबदारी चोखपणे पार पाडण्याचे आदेश संबंधित अधिकारी यांना देण्यात आले. चोख बंदोबस्तामध्ये नवरात्रोत्सव पार पाडण्यात येणारे. प्लॅस्टिक कॅरीबॅगचा वापर टाळण्यात यावा यासाठी सप्तशृंगी गडावरील टोलनाक्यावर भाविकांची तपासणी करण्यात यावी अशा सूचना नरेश यांनी ग्रामपंचायतीला केली आहे. भगवतीचे दर्शन सुलभ व्हावे यासाठी खास सोयीसुविधा करण्यात येणार असून मंदिर दर्शनासाठी चोवीस तास खुले ठेवण्यात येणार आहे. नऊ ते दहा लाख भाविक देवीच्या दर्शनासाठी येतील असा अंदाज प्रशासनाच्या वतीनं व्यक्त केला जातोय. ट्रस्टतर्फे श्री भगवती मंदिर सभामंडप, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य, मोफत महाप्रसाद व्यवस्था तसेच परिसर बंदोबस्त, साफसफाई, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. दहशतवादी हल्ला आणि नैसर्गिक आपत्ती ओढवल्यास भाविकांसाठी विमा काढण्यात आलाय. तसेच पूजेच्या पत्रिकेचे निमंत्रण भाविकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हॉट्सॲप, फेसबुक आणि टपालाद्वारे पाठवण्यात आले असल्याची माहिती सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टचे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी दिली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं मंदिर आणि शिवालय तलावाच्या परिसरात एकूण पासष्ट कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तसेच पहिल्या पायरीजवळ दोन आणि मंदिरात दोन असे चार मेटल डिटेक्टर बसवण्यात आले आहेत. दरम्यान प्रदक्षिणा मार्ग बंद करण्यात आलाय. यात्रा कालावधीत नांदुरी येथे वाहनतळाची व्यवस्था करण्यात येणार असून गडावर खासगी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. तर गावातील वाहने आणि अतिमहत्त्वाच्या भाविकांसाठी वाहने गडावर नेण्यासाठी पासेसची व्यवस्था करण्यात येणार आहे. स्वच्छतेसाठी कंत्राटी कामगार यांची नेमणूक यात्रा कालावधीसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच नांदुरी वाहनतळावर तात्पुरती स्वच्छतागृहे, शौचालये उभारण्यात येणार आहे. तसेच ग्रामपंचायत आणि ट्रस्ट मार्फत पिण्याच्या पाण्याची टँकरद्वारे व्यवस्था केली जाणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्य परिवहन nashik विभागातून कळवण आगार यात्रा कालावधीत भाविकांना नांदुरी ते सप्तशृंगीगड येण्या जाण्यासाठी ऐंशी एस टी बसेस आणि तीनशे पंच्याहत्तर S T buses Jalgaon, Nandurbar, Dhule आणि इतर ठिकाणी जाण्या येण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. भाविकांची गर्दी वाढल्यास जादा बसेसही उपलब्ध करून देणार असल्याचं संबंधितांकडून सांगण्यात आलंय. तसेच अपघाती वळणाला वाहतूक नियंत्रण कक्ष उभारण्यात येणार असून भाविकांसाठी सप्तशृंगी गडावर धोड्यापुड्याच्या विहिरीजवळ स्वतंत्र बस स्थानक उभारण्यात येणार आहे. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त जनसंपर्क अधिकारी भिकन वांबळे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कळवणचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, वनविभाग अधिकारी, पत्रकार, महाराष्ट्र रोपवे व्यवस्थापन, ग्रामस्थ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहकार्याने त्यांची कर्म केली पाहिजे. आपण ह्यावेळेचा जो बंदोबस्त आहे तो नांदुरी या ठिकाणची पार्किंग, त्याच्यानंतर नांदुरी ते गडावरची पार्किंग या ठिकाणची जी येतं पेट्रोलिंग, गडावरच्या पार्किंगचा बंदोबस्त.